हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. तर या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. जितकं महत्त्व कोजागरी पौर्णिमेला दिलं जातं तितकंच महत्त्व या हुताशनी पौर्णिमेला सुद्धा दिलं जातं. तर या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय आणि उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच होळी हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन इतका पैसा येईल की करोडपती होण्याची इच्छाही तुमची पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या दिवशी म्हणजे होळीच्या दिवशी अनेक शुभ योग जे आहेत तर ते तयार होत आहेत. या दिवशी धृती योग, शूल योग असणार आहे आणि हा योग अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच या काळात जो कोणी काही प्रभावी उपाय करतो ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचं त्यांना निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही होळीच्या दिवशी म्हणजे उद्या गुरुवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला फक्त या झाडाला स्पर्श करून घरी यायचं आहे. जो व्यक्ती या होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करेल तर त्या व्यक्तीची गरिबी ही तात्काळ नाहीशी होते. माता लक्ष्मीची कृपा त्या व्यक्तीवरती कायम राहते, कारण 13 मार्च होळी या वेळेला 134 वर्षानंतर एक दुर्मिळ योग याचा संयोग जुळून आलेला आहे. आकाश लाल होणार आहे आणि त्यावेळी 2025 मध्ये होळी संपूर्ण 134 वर्षानंतर महाकुंभामध्ये येत आहे आणि या महाकुंभामध्ये आलेल्या साधू संतांनी सुद्धा या वृक्षांविषयी सांगितलं आहे. आणि म्हणूनच होळीच्या दिवशी जर तुम्ही या वृक्षांना स्पर्श केला तर तुमच्या जीवनात काही दिवसातच धनवर्षाव होऊ लागेल आणि तुमची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुमचं घर हे आनंदानं भरून जाईल आणि तुम्हाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होईल.
तर पहा, तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या नष्ट होतील आणि होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केल्यामुळे शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष, तर सर्व काही प्रकारचे जे काही दोष आहेत तर ते सुद्धा नाहीसे होतील. होळीचा दिवस हा भगवान नारायणांना प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. होळीच्या पावन पर्वावर काही देवांना देव वृक्ष आणि देवी वृक्ष असं म्हटलं जातं. तर हे देवीचं स्वरूप असतात, माता कालीच्या रूपात पूजले जातात आणि आपल्या धर्मात झाडांना देवी देवतांचं स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि आपल्याला ती नक्कीच करायला हवी. ही झाडे सर्व नकारात्मक ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेतात आणि या वातावरण जे आहे तर ते ताजे तवाने करतात. म्हणून शास्त्रामध्ये झाडांना अनंत गुणकारी असं मानलं जातं. तर बघा, कारण यामध्ये साक्षात देवतांचा वास असतो, अनेक आजारांचे समाधान सुद्धा यामध्ये दडलेलं असतं आणि झाडांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये स्वतः सांगितलेलं आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळाचा वृक्ष आहे आणि या पिंपळ वृक्षाला झाडांचा राजा म्हणतात, कारण याचे आयुष्य सर्वाधिक असते, सर्व शक्तिमान मानले जाते आणि म्हणून पूजा विधीमध्ये याला विशेष स्थान दिलं गेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी भगवान विष्णू या पिंपळ वृक्षामध्ये वास करतात आणि जर या दिवशी या झाडाला स्पर्श केला तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या आयुष्यातील गरिबीही दूर होते. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला या होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं गंगाजल, थोडीशी हळद आणि कच्चं गाईचं दूध हे या पाण्यामध्ये टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे 7 प्रकारचे जे धान्य असतात तर ते सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. हे जल त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. सप्तधान्य हे आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे आणि हे सप्तधान्य त्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे काही संकट असेल तर ते दूर होण्यासाठी आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी आणि आगमन होण्यासाठी सुद्धा मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला घरी परत यायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तर तेव्हा तुम्हाला तो कोणालाही सांगायचा नाही. हा उपाय तुम्हाला गुप्त ठेवायचा आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय कोणालाही न सांगता गुपचूप करायचा आहे. कारण आपल्या आजूबाजूला जे लोक राहत असतात तर त्यांना आपलं नेहमी चांगलंच वाटतं असं नाही.
तर त्यांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याबद्दल वाईट वाईट किंवा असे निगेटिव्ह विचार जे आहेत तर ते असू शकतात. आणि म्हणूनच जर आपण गुप्तपणे हा उपाय केला तर नक्कीच त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. यानंतर पुढचा वृक्ष आहे तो म्हणजे शमी वृक्ष. होळीच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर या शमीच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान महादेव, भगवान विष्णू, माता लक्ष्मी असे अनेक देवी देवता जे आहेत तर त्या वृक्षामध्ये वास करत असतात. आणि म्हणूनच या दिवशी जो व्यक्ती मनोभावे या वृक्षाची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता शमीचं झाड म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीचं झाड म्हणजे नक्की कोणतं झाड? तर या शमीच्या झाडाला सौंदड असं सुद्धा म्हटलं जातं. शमीची पानं ही आपण महादेवांना अर्पण करत असतो. तर या शमीच्या झाडाची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या दोन वस्तू घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल तुम्हाला शमीच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो नारायणा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुमच्या घराजवळ हे दोन्ही झाडं तुम्हाला सहज उपलब्ध झाली तर या दोन्ही झाडांची तुम्ही होळीच्या दिवशी पूजा करायची आहे. पण जर समजा तुम्हाला या दोन पैकी एकच झाड तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही एका झाडाची पूजा केली तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, मनोकामना ही पूर्ण होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.